नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर गीता गद्रे यांनी लिहिलेली एक पावसाळी आठवण सादर करत आहे. ही त्यांच्या जीवनात घडलेली खरीखुरी पावसाळी आठवण आहे आणि फादर्स डेच्या निमित्ताने त्यांनी ही लिहिलेली आहे. नुकताच फादर्स डे होऊन गेला आणि म्हणून मला वाटलं की आपण सादर करावी. तुम्हाला सर्वांना देखील खूप खूप आवडेल. कशी वाटली हे मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. ऐकूया तर एक पावसाळी आठवण. लेखिका आहेत गीता गद्रे. एकोणीसशे चौसष्ट पासष्टची गोष्ट असावी. ज्या पिढीत सर्वसामान्य लोकांचं राहणीमान एकसारखं होतं. सिमेंटची जंगलं अस्तित्वात नसल्याने चाळीत, वाडा संस्कृतीत असं लहानपण गेलेलं. त्यामुळे तिथले अनुभव, संस्कार बीज आजही मनात रुजलेली. नवीन पिढीला कशाला, आपल्यालाही अगदी स्वप्नवत वाटावी अशी. सहा सात वर्षाची मी. हे असेच पावसाळ्याचे दिवस. नवीन शाळा, नवीन वर्ष, नवीन पाटी, तीही काळी कुळकुळीत लाकडाच्या चौकटीची, नवीन पुस्तकं, ठेवणीतून काढलेला रेनकोट, सुधरवलेली छत्री, हे सगळं त्या रिमझिम पावसाच्या साक्षीने चालायचं. केवढा आनंद, केवढं अप्रूप. वाड्यातलं तीन खोल्यांचं घर, आजूबाजूला सगळी आपल्यासारखीच बिराडं, मध्ये मोकळं अंगण, जिथे संध्याकाळी मुलांचा एकच हल्ला कल्ला, खुंदडणं, खेळ हे सगळं चालायचं. नव्या कोऱ्या पाटीला नमस्कार करून बाबांच्या जवळ लिहायला बसले होते. नव्या पाटीवर एका बाजूला बाबांनी लिहून दिलं, श्री गणेशाय नमः. दुसऱ्या बाजूला शाळेत सांगितल्याप्रमाणे सुंदर ओळीत मन लावून अगदी कोरीव अक्षरात लिहिले, इंद्रधनुष्याचे रंग तान ना पी ही नी पान जा. माझं मलाच खूप कौतुक वाटलं. काळ्या कुळकुळीत नव्या पाटीवर ती अक्षरं अगदी मोत्यांसारखी उठून दिसत होती. मान वाकडी करून एक दोनदा त्या अक्षरांकडे पाहिलं आणि बाबांना दाखवायला जाणार तोच वरून छतातून पाण्याचा एक टपोरा थेंब टपकन माझ्या पाटीवर. न कळत माझ्याही डोळ्यातून तसाच टपोर थेंब गालावर आला.
काय झालं? बाबांनी विचारलं. माझी पाटी बघून म्हणाले, एवढंच ना, थांब. त्यांनी तो थेंब तसाच हात न लावता झटकून टाकला आणि पाटीवर फुंकर मारत राहिले. आणि काय आश्चर्य, थोड्याच वेळात तिथलं पाणी नाहीसं होऊन ती माझी अक्षरं परत मोत्यांसारखी उमटली होती. तान ना पी ही. आता माझ्या डोळ्यातील आणि गालावरील अश्रू जाऊन त्या ठिकाणी ते इंद्रधनुष्यी रंग उमटले असावेत. कारण आरशात आपलं प्रतिबिंब दिसावं तसं बाबांच्या डोळ्यात आणि चेहऱ्यावर मला माझा हसरा चेहरा दिसला. आज बाबा नाहीत, पण ही आठवण मनात कायमची राहून गेली. किती मोठा संदेश देऊन गेले बाबा ह्या एवढ्याशा छोट्या कृतीतूनही. धन्यवाद. लेखिका आहेत गीता गद्रे आणि सादरकर्ती आरती गुप्ते.